हो, सज्ज तयार झालेले आहे. शेलगावचे बी खेळाडू, त्यांचं नाव आहे शनी मारुती. आवाज रे. हा पॉइंट म्हणजे तिथं दुधाळा, दुधाळ्या ते झुनगडे आले काय ते दुसरे गायकवाड वारे झुनगडे. अरे हा पॉइंट दुधाळा. ते मथुर आला का नाही रे? मथुर का काय आहे? चांगले दोन्ही संघ दुधाळा लहान आणि मोठा. असे आठ तारखेला बांगर खेळणे असे सामन्याचं नियोजन आयोजन डगाडग आहेत. बांगर खेळ देणी पंचवीस हजार रुपये पहिला बक्षीस आणि सत्तर किलो मीटरच्या बाहेरचा खेळाडू संघ त्याला एंट्री बी नाही. पंचवीस हजार, पंधरा हजार, दहा हजार असे भरपूर पाच सहा बक्षीस आहे. वारे वारे शाबास वा, तेच ऐकू. पन्नास किलो या ठिकाणी सामने राहते ते पन्नास किलो मीटरच्या बाहेरचे म्हणजे दूरचे त्यांच्याकडून बी म्हणजे पण आपले प्रवेश फी घेतल्या जाणार नाही.
आलेल्या सर्व कबड्डी संघांना आमच्या पंच कमिटीच्या वतीनं सूचना, पुढच्या वर्षी जिजाऊ जन्मोत्सवानिमित्त याच ठिकाणी सामने होणार आहे. जी टीम पन्नास किलोमीटर बाहेरून येईल त्या टीमकडून प्रवेश फी घेतल्या जाणार नाही, याची सर्वांनी दखल घ्यायची आहे. पन्नास किलोमीटर बाहेरील टीम यांच्याकडून प्रवेश फी घेतल्या जाणार नाही. कृपया सर्व कबड्डी प्रेमींनी या गोष्टीचं भान असू द्या. येणाऱ्या पुढच्या जन्म जिजाऊ जन्मोत्सवाला याच ठिकाणी याच ग्राउंडवर सामने होणार आहेत. पन्नास किलोमीटर बाहेरील संघांना प्रवेश फी लागणार नाही याची नोंद घ्या.
हॅलो, हाँ धन्यवाद. ये वो धड़ा के बाद क्या बात है, उठ रहे बड्डे. अरे बाहेर उठा. वाहू का थोडीशी खुर्ची हलवा. पुन्हा नंबर सात. आज रातभर मी कराळे मामा या गावात एक कलमाच करणार आहे. पुन्हा महाराजांनी पाहिजे काय म्हणे मामा, आम्हाला तुम्ही झोपत दिली नाही. आवाज कसा आहे? ज्या संघाचं नाव घेतलं भाऊ ते संघा ठिकाणी हजर राजा. वा रे वा चारमेल पठाण यांची चढाई. हो
मागच्या अकरा जानेवारीला जे सामने झाले, गावकरी मंडळीच्या वतीनं ते सामने ठेवण्यात आलेले होते. त्या सामन्यामध्ये जो आमचा उर्वरित खर्च उरलेले पैसे आहेत ते आम्ही हनुमान संतांच्या चरणी अर्पण करत आहोत. इथं दोन टेबल म्हणून बसण्यास देणार आहोत. याची सर्व गावकरी मंडळींना आम्ही आमच्या पंच कमिटीच्या वतीनं एक हनुमान चरणी म्हणून अर्पण करतो. पंच कमिटीच्या वतीनं आमचे उर्वरित पैशाचे दोन बाकडी देतो. धन्यवाद.
वा रे वा, शाबास, धन्यवाद. असे सुद्धा ठिकाणी खरोखर देवस्थानाला सहकार्य करा. अरे हे काही काही गावात देवाकडे लक्षच नाही ना. बस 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 बस, आरामशीर घ्या. हा पुन्हा नंबर बस बघू. शांततेनं खेळायचं. दोन्ही संघ टकाटक आहेत, टापोटाप आहे. जाधव कुंकडे गेलेले आहे. जाधव मामा तर मी सुटारा जवळ जवळ. हा पुन्हा पठाण, तन्वीर पठाण. हा वारे वारे. हा नवले चांगले चांगले खेळाडू सुद्धा. शनी मारुती लाव ताकद. हा पाहते शनी मारुती लावली ताकद. शनी मारुतीला जबरदस्त कॅच केलेली आहे. पॉईंट टू शेलगाव देशमुख. पुन्हा शेलगाव संघाचे रेडर चांगले चांगले तरी खेळाडू या ठिकाणी आलेले आहेत. पठाण नंबर एक. ते काय शनी मारुती. हा हा तन्वीर पठाण आऊट झालेले आहे. शेलगावचा मी संघ त्याच्या मनाला खरोखर चांगले बनियन बिनियन तयार तयार झालेलं आहे. एका शिक्क्याचे खरोखर ड्रेस. हा टाईम हो, टाईम हो.
नाही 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 सामन्याला बेजार करत, सामन्या सामऱ्या आनंद लुटते. वा रे सामऱ्या, सामऱ्या शूटर कुठे तो? हाय रे तो शूटर इथे कुठे आहे तिथे. हा पॉइंट पुन्हा तुझा. वा रे जुनगरे, वा वा. चांगल्या चांगल्या खेळाडूचे लहान लहान मुलं मस्त कॅच करत आहेत. हे गेले शूटर तो. अरे तो तो ऑटोमॅटिक येते. हा दत्ता दादा माझ्या अंगात कसा घाला लागला. हा त्या तसे लाव टाकलं की थंडीने वाजत.
साबरे आहे तो.
चला नवले नाही ना नवले,
ए गेल्या पुढे दिले, पुढे दे ना.
ज्या ज्या संघाला मी सूचना देतो लवकरच तेथे. अरे वा रे वा, चाल. याचा शामऱ्या झाला,
मधून पडले.
शामऱ्याच केला त्याचा.
धन्यवाद, धन्यवाद.
आता एकटाच राहिला शेणी, धक्का लावून त्याने पाठवून दिलं. एक अधिक तीन. हा पॉईंट तिथं दुसरा टाइम अप झालेली आहे. गोल उडावले, क्या बात आहे. पुन्हा प्रयत्न करत आहेत. बोनस बोनस पटकवली गोलू नवले. आतापर्यंत स्कोर शेलगाव तीन गोल, हा दुधाळा दहा गोल, तीन दहा. आणि समोरचे बी संघ सांगून द्या, त्याच्यानंतर तयार होतात. जय भवानी वसारी, त्याला जोड म्हणून जय बजरंग हिवरा साबळे. हे येत आहे हाफ टाइमची लास्ट रेड हिचे भाऊ. जय भवानी वसारी वर्सेस जय बजरंग, त्याला जोड म्हणून जय बजरंग हिवरा साबळे. हे येत आहे हाफ टाइमची लास्ट रेड हिचे भाऊ. जय भवानी वसारी वर्सेस जय बजरंग हिवरा. चाल गोलू, सांबऱ्या झाला गोलूचा बी लंबी सर्वास.
चाल सदार नंबर एक भाऊ सदार यांची लढाई. सदार बसला तर उठलाच नाही. लाव दाखवा, क्या बात आहे. हा भाई शेलगाव देशमुख.
बसा एम के मामा.
हाय पुन्हा आठ नंबर.
खाली खाली बा चाललं का त्रास.
वारे वा दुधाळा, वारे वा शेलगाव देशमुख. वा वा वा. पुन्हा प्रयत्न लगेच. शनी मारुती जरा कमाल दाखवा. शनी मारुती. हा पुन्हा सदारत नंबर एक. हा बब्बा रे बब्बा. सुपर रेड तीन पॉईंट, तीन पॉईंट शेलगाव देशमुख मस्त सदार पॉईंट घेतलेले तीन पॉईंट. तिघ जण बसा. थोडा सरबार सदार खरबाळला. पहिल्या बारला फसला तर उठलाच नाही. उभा रे बठ्या, अरे मांडी फुटल. हा शनीच आउट झाला. शनी हा शनी आउट झालेला आहे. वारे वा सदार, ये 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 वो खेल कबड्डी ले पंगा. चांगला पोरगा खेळतो कडे शेलगाव देशमुखचा सुरस सदार. मले नीती असून नाव मला माहित नाहीत, पण आमचे बर्डे अंचळ हे सुद्धा नाव सांगत आहेत. चला जा पुन्हा. वा रे वा सदार, लगातार रेड घेत आहे लगातार. हा पहा त्याने कसे पॉईंट आणलेले आहेत. टाइम आउट कोणा घेतलाय? टाइम आउट शेलगाव देशमुख. चार आठ बारा तर नाही पाहिजे म्हणून आला. वा नंबर पाच.
हा आपला खेळ टिकून दुधाळा संघ खेळत आहे. पुन्हा सदार बघो शेलगाव देशमुख. अरे जबरदस्त प्रयत्न. लाव दाखा, क्या बात है. अरे बरोबर आहे. वा वा बघू. वा रे वा, दुधाळ्याचे तरुण खेळाडू दोन, एक गायकवाड आणि एक जुनगरे. मस्त रे, जबरदस्त कॅच केलेले. पॉईंट शेलगाव देशमुख. चांगलं सदारनं कमाल केली गेलाय. एक अधिक दोन तीन पॉईंट टाका शेलगावच्या खात्यात. तीन पॉईंटची मदत करा कोर सांगा. बारा कोण बा हा श्यामबापू बोडके आलेले आहेत.
वा रे वा, पुन्हा एकदा वारले. तेरा तेरा
हा बाय शेलगाव देशमुख.
चौदा बारा, चौदा बारा झाले. चौदा बारा या
चला जाऊ द्या पुढे बा.
याच खेळाडू
ऐका
पॉईंट आणले ताई, तीन आणले ते बदल होते.
हो हा ठीक आहे, आहे. अरे वा सदार गेम टिकून वापस गेलेले आहे. समोर संघ सांगितला ते बी संघ हजर राव हाफ टाईम होऊन गेलेला आहे. वा वा, पुन्हा प्रयत्न टकाटा करत आहे मथुर. हा पुन्हा गोलूर लावले, गोलूर लावले सदा आणि पठाण तीनच खेळाडू आलेले आहेत, बाकी नवीन आलेले आहेत.
वारे वारे बघू, क्या बात है, क्या बात है, क्या खेळ है, क्या मजा है. वारे वा खेळाडू. हा, ते सुद्धा चढाई करून वापस आलेले आहेत. याच खेळाडूला खरोखरच आलटापलटा केलेला आहे, म्हणजे करून दाखवलेला आहे.
खेळाडू नंबर वन, खेळाडू नंबर वन. अरे बलटा केला त्यानं म्हणता गेमचा. तिकडं थोडं बोललो, इकडं बोलावलो. त्याच्या शर्टावर पाय ना काय. ए सामरिया
चौदा गोल, दुधाळा बारा गोल. सामना सुरू झाला, चालू झाला. वा वा डायर, मस्त कॅच केलेली आहे. फाय इंटू शेलगाव देशमुख पठा सरदार गोलू नवले शनी मारुती, शनी मारुती त्याची जोडीची.
मधी
बर, शिवसेना प्रमुख काय नाव, अशोक पाटील, अशोक पाटील वाळूकर कुणी यांचा पंच कमिटीच्या वतीने हार्दिक स्वागत स्वागत हार्दिक स्वागत होत आहे. हा, पाय शेलगाव देशमुख. हा, लावा दाखत ते सुद्धा कला.